मित्रांनो, सध्या महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. कशामुळे? मेन मुद्दा आहे रिझर्वेशनचा, आणि त्या निमित्तानं काही लोक भूतकाळातल्या त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या खिपल्या काढून जे जे लोक जबाबदार आहेत त्यांचा बदला घेण्याच्या पाठीमागे लागले आहेत. मग सुरू काय होतं? फोड तोड फोड तोड, आणि टार्गेट होऊन राहिलं ब्राह्मण आणि सवर्ण. सध्या ब्राह्मण हे फार मोठं टार्गेट आहे आणि त्याच्यानंतर मग सवर्ण. सवर्णाच्या बाबतीमध्ये अशी काही फाटाफूट करून टाकली की सवर्ण पहिले आपसामध्ये फुटले, प्रत्येकाला अलग अलग करणं चालू आहे आणि अलग अलग केल्यानंतर मग झोडपाझोडपी चालू करतील की काय याची मला भीती वाटते. आणि त्यामुळे काय होईल की शांततेच्या काळात जी प्रगती होते ती होणार नाही. आपल्याला प्रगती पाहिजे का बदले घ्यायचे आहेत? बदले घ्यायचे असतील तर प्रगतीचं नाव काढू नका. शेवटी कुणी आर्य म्हटलं दुसरा कार्य म्हणतो. मला जे काही दिसून राहिलं ते मी बोलत आहे. कारण अनेक मराठ्याचा जर विचार केला तर मराठ्यामध्ये अनेक ग्रुप पडले. कुणाला मुसलमान आणि रिझर्वेशन क्लास जवळचा वाटतो, कुणाला ब्राह्मण जवळचे वाटतात, कुणाला ख्रिश्चन जवळचे वाटतात, आणि मग त्याच्यात भरपूर गट तट पडले. पहिले यांची फोडाफाडी झाली, नंतर ब्राह्मणांना तर इतकं काही टार्गेट केलं जाऊन राहिलं विचारता सोय नाही. मी काय ब्राह्मणाच्या पोटचा नाही आहे, पण खरं ते बोलतो आहे, खरं ते बोलतो आहे. ती बुद्धिवादी जमात आहे, त्यांच्यापासून शिकायचं का त्यांना टार्गेट करायचं हा माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे. आज जगामध्ये जे काही बुद्धिवंत लोकं आहेत त्याच्यामध्ये ब्राह्मणांचा नंबर पहिला लागतो, हे नाकारून चालणार नाही. आमची मराठी काही कमी नाहीत, पण त्यांच्यामध्ये काय आहे की वाचनाची आवड कमी आहे, त्यामुळे फटकन दुसरा जो सांगेल त्यावर विश्वास ठेवतात, होला हो करतात आणि आपसामध्ये भांडत बसतात. मराठ्यांची गत अशी की घरच्याला डोळे वटारतील पण बाहेरच्याचे पाय धुतील. काय सांगायचं, जेव्हा मी काही मराठी पाटील एखाद्या दुकानावर नोकरीला असतात, बाबूजी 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 बाबूजीला तळ हातावर झेलतात. घरी आल्यावर आई वडिलांवर एवढे काही दाफडतात विचारता सोय नाही. अहो, आमचा गुणच आहे तो की आम्हाला आपसात एकमेकाचं पटत नाही, एकमेकाचं बरं दिसत नाही. म्हणून आज महाराष्ट्रात तोडा झोडा तोडा झोडा हे राजकारण चालू आहे. त्याला वेळीच आळा बसणं जरुरी आहे. अहो, जर तुम्हाला नुसतं भांडाभांडीच करत बसायची तर मग काम करायला, प्रगती करायला वेळ कुठे राहील? म्हणून सगळ्यांनी एकमेकासोबत ॲडजस्ट करून घेणं आवश्यक आहे. सगळेजण एकमेकाला पूरक आहेत आणि जुन्या ज्या खिपल्या काढल्या त्या काढायला नको. अहो, तो जमाना होता, त्या जमान्याप्रमाणे होऊन झालं गेलं, पार पडलं, गंगेला मिळालं, असं का नाही हो समजत आपण? आणि गुन्ह्या गोविंदाने नांदत हे प्रगतीचा रूल आहे. तुम्ही मागचं विसरा, ज्या ठिकाणी आहे तिथून पुढे चला. अहो, पुढे चालायच्या ऐवजी आपण मागे चालून राहिलो. This is a very very bad thing आणि काळजी टाकणारी आहे. माझे Ramdas Khandagde चुकत असेल तर मला मार्गदर्शन करा, पण खाजवून खरूज काढू नका. ही खरूज सगळ्यांनाच त्रासदायक होईल. माझे Ramdas Khandagde. मी सुद्धा एक मराठा आहे. मराठ्यांवर किती अन्याय झाला हे मी जन्मल्यापासून पाहत आलो आहे. असो, thank you. Myself Ramdas Khandagde.